श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षीभूतम् भावातीत्रिगुणरहित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ देह हा देवाच्या प्राप्तीकरता आहे एकदा असे झाले की एका साधूकडे चोरांनी चोरी केली ते पळून जात असताना शिष्यांनी पाहिले तेव्हा चोरांना धरून त्या शिष्यांनी खूप चोप दिला हे त्यांचे करणे गुरुला समजले तेव्हा त्या चोरांना आणून गुरुने त्यांच्या अंगाला तेल वगैरे लावून स्नान घातले आणि त्यांना पंचपन्नाचे भोजन दिले हे असे काय करता म्हणून शिष्यांनी गुरुला विचारले तेव्हा त्याने शिष्यांना सांगितले की तुम्ही तरी काय करता सर्वच जण देवाच्या घरी चोरी करीत आहोत कारण आपल्याला त्याने हा जो देह दिला तो देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी म्हणून दिला परंतु आपण ते न करता त्याच्यापासून विषय चोरतो आहोत की नाही म्हणून विषयात आसक्ती न ठेवता आपण मनापासून देवाची भक्ती करावी आपण सर्वांनी मी भगवंता करता आहे असे मनाने समजावे सर्व ठिकाणी भगवंतच भरलेला आहे अशी मनाची पक्की खात्री झाल्यावर मग द्वैत आपोआप नाहीसे होऊन जी एकाग्रता एक साधते तीच खरी समाधी होय संत काय करतात आपण चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती आपल्याला देतात आणि खरा मार्ग दाखवितात ते सदा सर्वदा समाधी सुख भोगित असतात आणि नेहमी भगवंताविषयी सांगत असतात भगवंताच्या लीला पाहणाऱ्यांना खरा आनंद मिळतो आपण दाणा शेतात फिरावा आणि त्या बदल्यात हजारो दाणे घ्यावे ही भगवंताची लिला आहे भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सर्व आपल्या ठिकाणी आहे जसा मारुतीमध्ये देववंश होता तसा तो आपल्यामध्येही आहे त्याने तो फुलवला आपण तो झाकून भिजवून टाकला मारुतीचे ध्यान डोळ्यासमोर ठेवावे त्याचे ब्रह्मचर्य भक्ती दास्य आणि परोपकार करण्याची तऱ्हा या गोष्टी आपण शिकाव्यात मारुती हा चिरंजीव आहे ज्याची तशी भावना असेल त्याला अजूनही त्याचे दर्शन होईल मारुतीला सर्व सृष्टी रामरूप दिसली हेच खरे भक्तीचे फळ आहे उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवायला येऊ लागेल माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागावे हाच सगळ उपासनेचा मुख्य हेतू आहे भगवंत दाता आहे तो माझ्या मागे आहे तो माझे कल्याण करणारा आहे ही जाणीव झाली की जे मिळाले ते भगवंताच्या इच्छेने मिळाले की भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मिळेल समाधान आणि आनंद हीच खरी लक्ष्मी होय आपली वृत्ती अशी असावी की कुणाला आनंद पाहिजे असेल तर त्याने आपल्याकडे धाव घ्यावी इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही पण वृत्तीचा आनंद देऊन कधीच संपत नाही आजचे बोधवचन वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ